नमस्कार, मी गणेश पारडे आणि आपण पाहत आहात जागृत महाराष्ट्र. आज आपण एका धक्कादायक फसवणुकीबाबत बोलणार आहोत. बनावट लाडकी बहीण योजनेच्या नावावर तब्बल अडीच हजारहून अधिक झोपडपट्टीवासियांची फसवणूक करण्यात आली आहे. मुंबईतील झोपडपट्टी भागातील नागरिकांची दिशाभूल करून त्यांच्या नावाने नवीन बँक खाती उघडून आणि ती खाती सायबर फसवणूक, मनी लॉन्ड्रिंग आणि काळ्या पैशाच्या व्यवहारासाठी वापरण्यात आली. जुहू पोलिसांनी या प्रकरणाचा पर्दाफाश करत तिघांना अटक केली. ही टोळी मुख्यतः सुरत, गुजरात येथून हे संपूर्ण कारस्थान राबवत होती. नेहरू नगर, डीएन नगर आणि धारावी या परिसरातील नागरिकांना दरमहा पंधराशे रुपये मिळतील असे सांगून त्यांना लाडकी बहीण योजनेमध्ये नाव नोंदवण्याचं आमिष दाखवण्यात आले. या योजनेत सामील होण्यासाठी त्यांना नवीन बँक खाते उघडण्यास सांगितले. खाते उघडल्यानंतर त्यांना एक हजार रोख रक्कम दिली जात होती. प्रत्यक्षात ही खाती बनवल्यानंतर टोळी ती खाती सायबर गुन्हेगार आणि आर्थिक फसवणूक करणाऱ्या टोळ्यांना विकत होती. ही फसवणूक उघडकीस आली ती विलेपार्ले पश्चिमेतील नेहरू नगरमधील श्रमिक वकील सय्यद खान यांच्या तक्रारीमुळे. त्यांच्या पत्नीला परिसरात योजना सुरू असल्याची माहिती मिळाली तर त्यांनी चौकशी करत बँकेत जाऊन खाते उघडले. त्यानंतर त्यांनी इतरांनाही याबद्दल सांगितले आणि संबंधित व्यक्तीला पुन्हा बोलावले. यावेळी काही नागरिकांना संशय आला आणि त्यांनी पोलिसांना कळवले. पोलिसांनी तत्काळ धाव घेत आरोपी अविनाश अमृत कांबळे याला अटक केली. कांबळे चौकशीत कबूल केले की तो फाल्गुनी जोशी, रितेश जोशी, प्रतीक, श्रुती राऊत या मुंबईतील व्यक्तींसोबत मिळून काम करत होता आणि प्रत्येक खाते उघडल्यावर त्याला चार हजार रुपये कमिशन मिळत होते. या गुन्ह्याचा तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक सुनील जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली पी एस I Sharad Landge व त्यांच्या पथकाने केला. तपास समोर आले की आरोपीने मुद्दाम अशिक्षित आणि गरीब झोपडपट्टीवासियांना लक्ष्य केले. बँक खाते उघडल्यावर संबंधितांचे SIM card, Aadhaar card, PAN card आणि पासबुक गोळा करून ते फसवणूक करणाऱ्या गँगकडे हस्तांतरित करत होते. पोलिसांनी या प्रकरणात श्रुती राऊत आणि फाल्गुनी जोशी यांच्या निवासस्थानी छापे टाकून असंख्य पासबुक, डेबिट कार्ड्स आणि सिम कार्ड जप्त केले आहेत. आतापर्यंत शंभरहून अधिक बँक खाते गोठवण्यात आली असून एकोणीस लाखांहून अधिक रक्कम जप्त करण्यात आली आहे. या खात्यांमधून कोट्यावधी रुपयांची उलाढाल झाली असून ती रक्कम सायबर गुन्हेगारी, काळ्या पैशाचे रूपांतर आणि ट्रेडिंगसाठी वापरली गेली आहे. या धक्कादायक प्रकारामुळे अनेक प्रश्न उपस्थित झाले आहे. विशेषतः काही बँक व्यवस्थापकांनी खात्री न पडताळणी न करता ही खाती उघडली, हे गंभीर लक्षण आहे. आणखीन कोणी यामध्ये सामील आहेत का याचा तपास सुरू आहे. अशा प्रकारच्या फसवणुकीपासून सावध राहा. Jagrut Maharashtra news, Mumbai.
Jagrut Maharashtra news चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.